सिरोंचा येथील धर्मराव विद्यालयात तथा कनिष्ठ महाविद्यालयात सायकल वाटप करण्यात आलेली आहे. या शाळेतील त्रेपन्न विद्यार्थिनींना मानव विकास योजनेअंतर्गत सायकल वाटप झालेली आहे. शिक्षण घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी येत असतात, त्यांना वेळेवरती बस मिळत नाही. त्या अनुषंगाने शाळेचे मुख्याध्यापक गणेश तगरे सर यांच्या अतोनात प्रयत्नानं त्रेपन्न मुलींना सायकल देण्यात आलेली आहे. दरम्यान या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक गणेश तगरे सर तर प्रमुख पाहुणे म्हणून नीलकंठम तथा केंद्र प्रमुख रच्चावार सर, सत्यनारायण मंचालवार, शंकर बुधावर तथा सर्व शिक्षक व विद्यार्थी व विद्यार्थिनी पालक प्रामुख्याने उपस्थित होते.
आज दिनांक दहा तारखेला धर्मराव विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय सिरोंचा येथे मानव विकास योजनेअंतर्गत बाहेर गावावरून ये जा करणाऱ्या मुलींना आमच्या शाळेत त्रेपन्न मुलींना या ठिकाणी सायकल वितरित करण्यात आलेली आहे. या सायकल वितरण कार्यक्रमासोबतच शाळेचा वार्षिक निकालसुद्धा जाहीर करण्यात आलं आणि या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी नीलकंठम सर व आमच्या सिरोंचा नगरीतील प्रतिष्ठित नागरिक मंचालावारजी, बुद्धावारजी, आमच्या शाळेचे पर्यवेक्षक मामिडालवार सर व तसेच केंद्रप्रमुख रच्चावार सर व आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अ, अध्यक्ष रादंडी सर आणि काही पालकवर्ग या ठिकाणी उपस्थित होते. आज या मानव विकास योजनेअंतर्गत मिळालेल्या सायकलीमुळं मुलींमध्ये उत्साह वाढलेला आहे, कारण शाळेत येण्यासाठी त्यांच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण झालेली आहे. कारण ही शासनाची जी योजना आहे ती ही योजना अ, तळागाळापर्यंत पोहोचलेली आहे. कारण या योजनेमुळं मुलींना शाळेत येण्यासाठी सहज येणं सोपं होते आणि या कारणामुळं शिक्षणाचा प्रसारसुद्धा ग्रामीण भागामध्ये वाढेल. म्हणून खरोखरच शासनाची ही जी योजना आहे ती आमच्या शाळेत दरवर्षी आम्ही मुलींना या योजनेअंतर्गत सायकल उपलब्ध करून देतो आणि शासन ज्या आम्ही प्रस्ताव पाठवतो त्यानुसार सायकली मुलींना वितरित होतात. आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले हे सगळे सन्माननीय लोकांचं मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.
Shyam Benjanwar, star Maharashtra news, Gadchiroli.